पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच विधानसभा पश्चिम मतदारसंघात मतदान शांततेत पार पडलं. स्थळ होतं शाळा एकनाथ नगर बूथ.
मी उत्तम आंबोरे, राहायला एकनाथ नगरमध्ये इथे आहे. उद्योगपती आणि कार्यकर्ता असून आजच्या या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होताना मला अत्यंत आनंद होत आहे आणि मी माझ्याप्रमाणेच सर्वांना आवाहन करील की या देशात खऱ्या अर्थाने बहुजन समाजाची लोकशाही टिकवायची असेल तर आपण सर्वांनी हिरिरीने मतदानामध्ये भाग घेऊन आपला सहभाग नोंदवावा. कुणीही कसे जरी अर्जंट काम असलं तरी दहा मिनिटासाठी येऊन मतदान करून जावं.
बरेच लोक म्हणतात की आज सुट्टी आहे, अं, बाहेर पडत नाही, मग हॉलिडे एक छानपैकी साजरा करू. त्यांना काय आव्हान करतात?
अत्यंत चुकीची संकल्पना आहे ती. हा लोकशाहीचा उत्सव असताना आपण त्याच्यामध्ये भाग घेऊन आपला सहभाग नोंदवला पाहिजे, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. एरवी बाराही महिने आपल्याला सुट्ट्या वगैरे सगळं उपभोगात येतात, पण पाच वर्षामध्ये एकदाच हा उत्सव येत असतो आणि आपली लोकशाही मजबूत करण्यासाठी, आपल्या समस्या सोडवण्यासाठी, एक नेतृत्व चांगलं उभं करण्यासाठी आपण सर्वांनी आज वेळात वेळ काढून मतदान केलं पाहिजे आणि कुणीही याचा गैरफायदा न घेता, सुट्टी न मारता आपलं मतदानाचा हक्क बजावला पाहिजे.
मी माधव लोबाई साळवे, तुळशी अपार्टमेंट, एकनाथ नगर, औरंगाबाद येथील रहिवासी असून आज आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे निवडणुका होत आहेत. त्यामुळे माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती की आजचा दिवस आज आपल्याला भारतीय संविधानाने दिलेल्या मौलिक मौलिक अधिकारानुसार आज आपले मतदान उमेदवार योग्य उमेदवार पाहूनच त्यांना मतदान करावे.
मी रुपाली केंदे, प्रतापनगर औरंगाबादमधून आलेले आणि मी सगळ्यांना सांगू शक म्हणजे सांगायची इच्छा आहे मला की आज वोटिंगसाठी आपल्याला सुट्टी दिलेली आहे, पण ही सुट्टी म्हणून याला घेऊ नका तुम्ही आणि तुम्ही तुमचं जे काही आहे म्हणजे याला एक मतदाराला तुम्ही तुमचं एक अपॉर्च्युनिटी म्हणून चांगली म्हणून यूज करा. Thank you.